नमस्कार, मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार आहे. तर बघा, या सव्वीस जिल्ह्यांमध्ये तुमचा पण जिल्हा समावेश आहे का हे बघण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. तत्पूर्वी तुम्हाला काय करावे लागेल, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या एम जे मराठी इन्फॉर्मेशन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग तुमचा वेळ न वाया घालवता सुरू करूया आजच्या नवीन व्हिडिओला. तर बघा, राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तीनशे साठ कोटी पंचवीस लाख रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली आहे. बघा, राज्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस दरम्यान विविध जिल्ह्यात अतिवृष्टी झाली. त्यामध्ये तुमच्या जिल्ह्यांचा पण समावेश आहे का हे बघण्यासाठी तर बघा, आता मी समोर सांगतो. बघा, सव्वीस जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यामध्ये बघा, कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, लातूर आणि बघा विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, तर कोकणामधील बघा ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे. म्हणजे हे सव्वीस जिल्ह्यात. याच्यानंतर बघा, नुकसान भरपाईसाठी योजना. बघा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बगायती, जिरायती आणि बहुवार्षिक पिकांसाठी तीन हेक्टरवरील मर्यादित तेरा हजार सहाशे रुपये पासून अनुदान देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर बघा, त्याचं वितरण डी बी टी पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये जमा करण्याचे आदेशही शासनाने देण्यात आले आहेत. त्याच्यानंतर बघा, आता अतिवृष्टीची मदत. बघा, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीत शेती पिकाचं नुकसान झाल्यास राज्य सरकारकडून पुढील हंगामासाठी निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. त्यामध्ये बघा, राज्य सरकारने नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बघा शेतकऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये अनुक्रमे एकशे चव्वेचाळीस कोटी आणि दोन हजार एकशे नऊ कोटी रुपये दिले जात आहे. त्याच्यानंतर बघा, तसेच जानेवारी ते मे दोन हजार चोवीस दरम्यान अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचा मदत निधी दिलाय. परंतु नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीसाठी विभागीय आयुक्तांकडून निधीचा प्रस्ताव करण्यात आला होता. त्यानुसार राज्य सरकारने तीनशे साठ कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. तर बघा, ही जी माहिती सांगितली हे तुम्हा शेतकरी बांधवांना मी समजली असे समजतो. आणि तुम्हाला महाराष्ट्रातील नवनवीन योजना व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत धन्यवाद. नवनवीन योजनांची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा एम जी मराठी इन्फॉर्मेशन.